नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीडमधील पवनचक्की कंपनीला 2 कोटी रुपयाची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार झालेला वाल्मीक कराड हा अखेर आज सीआयडीला शरण आला. सीआयडीच्या पुणे मुख्यालयात कराड यांनी आत्मसमर्पण केलं आहे. केज तालुक्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या प्रकरणातील वाल्मीक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचा आरोप होत आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्या अटकेसाठी विरोधकांसह सत्ताधारी भाजपाचे आमदार सुरेश धस हे देखील आग्रही होते. वाल्मीक कराड आज शरण आल्यानंतर सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत कराडला शरण येण्यास केल्याबद्दल त्यांचे आभार मान्य केले. या प्रकरणाबद्दल आपल्या अन्य काही मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर ठेवल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतल्यानंतर प्रसारमाध्यमाशी बोलताना सुरेश धस म्हणाले की, देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब घेतलेल्या ॲक्शनमुळे वाल्मीक कराडला शरण यावंच लागलं. सरपंच हत्या प्रकरणातील आरोपींना खंडणी मागण्याप्रकरणी वाल्मिक कराडनेच पवनचक्की कार्यालयात पाठवलं होतं. 2 कोटी रुपयाच्या खंडणीतील 50 लाख रुपये त्यांना आधीच मिळाले होते आणि उर्वरित 1.5 कोटी रुपयासाठी या आकेने तरुणाला तिथे पाठवलं. त्यामुळे कलम 302 अंतर्गत कुणाच्या गुन्ह्यातील ते येतील. तसेच संतोष देशमुख यांना मारहाण केल्यानंतर आरोपींनी एका व्यक्तीला व्हिडिओ कॉल करून मारहाण केल्याचं दाखवलं होतं. मी मारहाण करून आकेने व्हिडिओ कॉलवर पाहिलं होतं, तर तो या गुन्ह्यात येईल, असंही आमदार धस यांनी म्हटलं आहे. संघटित गुन्हेगारावर आणि मोकावर अंतर्गत कारवाई करू, अशी घोषणाही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी केली होती. त्यामुळे या सर्व आरोपींना मोकाका अंतर्गत गुन्हा दाखल होणार, अशी माहितीही सुरेश धस यांनी दिली आहे. दरम्यान या सर्व प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडे यांना बिनखात्याचं मंत्री ठेवावं, अशी मागणीही राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश साळुंके यांनी केली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मतही तेवढंच महत्त्वाचं आहे. तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद.